एकदा एक माणूस मरतानाही खूप यातना भोगत होता. त्याला पाहण्यासाठी खूप लोक जमली होती. तेव्हा तिथून एक संत जात होते. लोकांनी त्या संतांना विचारले, पीडितला मुक्ती मिळवण्यासाठी एखादा उपाय सांगा, जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल. संतांनी सांगितले, जर स्वर्गातील माती आणली तर तो या यातनेतून मुक्त होईल. सगळे थक्क झाले. आता स्वर्गातून माती कोण आणेल? संतांचं ऐकून एक निरागस छोटा मुलगा धावत धावत गेला आणि एक मूठ भरून माती घेऊन परत आला आणि म्हणाला, ही घ्या स्वर्गातली माती, या मातीने यांना टिळा लावा. एका माणसाने त्या मुलाच्या हातातली माती घेतली आणि यातना भोगत असलेल्या त्या माणसाला टिळा लावला. टिळा लावला आणि तो माणूस यातनामुक्त झाला आणि त्याचा मृत्यू झाला. सर्वांनी हे पाहिलं आणि सर्व चकित झाले. त्या संतांनी त्या लहान मुलाला विचारले, बाळा, तू ही माती कुठून आणली? पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे की काही क्षणातच तू ती माती आणली? लहान मुलाने सांगितले, आमच्या शिक्षकांनी सांगितलं होतं, आईचा आशीर्वाद आणि तिच्या पावलांमध्ये जे स्वर्ग आहे ते इतर कुठेच नाही. यामुळे ही माती मी माझ्या आई उभी असलेल्या जागेवर असलेली माती घेऊन आलो. तेव्हा संत म्हणाले, खरं आहे, ज्या मुलामुळे आईच्या डोळ्यात पाणी येतं त्याला असं मरण येताना भोगाव्या लागतात. त्यामुळे तुम्ही कितीही यश मिळवा, पैसे जमवा, आकाशाला गवसणी घाला, पण आई आनंदी नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश कराल. कुठलंही दानधर्म केल्यानंतरच मिळणारं फळ तुम्हाला मिळणार नाही. बोध. वैराग्य वाचून सारा परमार्थ लटका आहे. पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखांखाली वाढतात, त्याचप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्याच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले की त्याला त्याचे वाईट वाटत नाही. रोगांच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीने औषध लागू पडते आणि शक्ती येणे हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयींच्या उलटं जायचं आहे आणि म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवराय आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थ अनुभव आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव लवकर येईल. मन जरा भगवंतापासून बाजूला झाले की इतर विषयाने त्यांच्यावर घाला घालतच म्हणून समजावे. साधकांचे रात्रदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जप केला पाहिजे. म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधान होय. प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ. आणि परमार्थाच्या आड काय येते? धन, सूत, दारा वगैरे आड येत नाही. त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येते. वस्तूंवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे. ती वस्तू नसणे हे वैराग्य नव्हे. एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असे म्हणता येणार नाही. बायको असून लपट नसेल तो विरक्त आणि ते परमात्म्यानेच दिले आहे आणि ते त्याचे आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैराग्य. आणि वैराग्यावाचून सारा परमार्थ लटका आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत नसते. असे खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवायचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कोणी नाही, आपले आप्त कोणी नाहीत, जिथे आपल्याला कोणी मान देत नाहीत अशा ठिकाणी राहून अनुसंसाधनाचा अभ्यास करावा. जिथे आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासात चांगले असते. आपल्या यातना दूर करायच्या असतील, आपल्या मनातील घालमेल दूर करायची असेल आणि समाधानी राहायचं असेल तर मनावर ताबा मिळवण्यासाठी या तारक मंत्राचे पठण करूया.